वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवं. तर आज म्हणजे मलाही माहिती नव्हतं, सकाळी माझी एक समर्थक आहे शीतल भरणे म्हणून, तिच्या मिस्टरांचा मला फोन आला की ताई काहीतरी व्हिडिओ फिरतायत आणि काही गरज लागली तर आम्हाला सांगा, आम्ही येऊ. तर कसले? तर त्याने मला ते पाठवलं. ॲक्च्युली मी त्या मूर्ख माणसाला ब्लॉक केलेलं आहे बऱ्याच दिवसाचं, त्याच्यामुळे ते काय लिंक माझ्याकडे ओपन होत नव्हती. पण ते त्याचं दिसलंय थोडासा चेहरा वगैरे, ते ओळखून घेतलं मी. मग त्याला म्हटलं दादा नेमका विषय काय तुम्ही तुम्हाला सांगा. मग त्याने सांगितलं की ताई तुमच्या विरोधामध्ये आज भोसरी या ठिकाणी आंदोलन आहे आणि गुन्हे दाखल होणार आहे. म्हटलं अच्छा बरं. आणि मी नंतर परत झोपून गेले. सकाळी मला वाटतं काहीतरी 7-8 वाजता दादाचा फोन आला असेल मला. रात्री जरा उशीर झाला होता मला झोपायला, बरं नाही आहे मला ना, झोपच येत नव्हती. मग त्यामुळं रात्री ती गोळी असते ना एक छोटीशी, ती खाल्ली मी आणि मग त्याच्यानंतर मला 1-1:30 वाजता झोप आली. उशिरा झोपल्यामुळं मग मी पुन्हा झोपून घेतलं सकाळी. त्याच्यानंतर काहीतरी मला वाटतं 12:30च्या दरम्यान मी उठून कॉफी वगैरेच पिली होती. त्यावेळेला माझं दार खटखटलं आणि दारात काही सिव्हिलमध्ये पोलीस होते आणि त्यांनी सांगितलं की ताई दरवाजा वगैरे उघडू नका तुम्ही आणि आम्ही आहोत तिथे. आता मला तर कोण कोण म्हणजे सकाळीच मला त्या दादाने, त्या मुली, माझी जी समर्थक मैत्रीण आहे तिच्या मिस्टरांनी मला सांगितलंच होतं, त्यामुळं मी म्हणजे समजून घेतलं काय असेल ते. म्हटलं ओके सर, काहीच हरकत नाही. मी आपले कालचे गणपती उठलेले, आज माझ्या पाठीमागचं बॅकग्राऊंड तुम्हाला वेगळं दिसेल असेल खरं तर, कारण गणपतीमुळं थोडंसं घरातला सोफा वगैरे जागा चेंज केली ना आहे. मी घरातच बघा, लक्षात आलं असेल तुम्हाला, <laughs> मी माझ्या घरातच आहे. नाहीतर पाठीमागचं बॅकग्राऊंड चेंज झालं म्हणून काहीतरी वेगळंच आणखी की कुठेतरी <laughs> दुसरीकडेच गेलेली आहे का असं वाटेल, म्हणून मी तर दाखवलं की मी माझ्या घरातच आहे. तर म्हटलं ठीक आहे सर, काहीच हरकत नाही. आणि नंतर मी माझं काम करायला लागले. ते मखर वगैरे उतरवणं घरातला, त्या गणपती बसलेले होते, ते सगळंच होतं तसंच. ठीक आहे मग. त्याच्यानंतर मी नाही काय टेन्शन घेतलं असं. मी माझं आवरत होते, मी माझं काम करत होते. आणि काय बंडू, काय बंडू, तुझं काय म्हणणं आहे मला सांग. तू त्रास देशील ना तर मी तुला तुझ्यापेक्षा जास्त त्रास देईन ना. तू जरा त्रास देशील, तुला खरं सांगते, तू काय पळापळी खेळतोय का माझ्यासोबत? भांड्या तू हा आगाऊपणा करू नकोस.
आमचा बंडू होता. तर अशा पद्धतीमध्ये मग म्हटलं ठीक आहे चालेल. मग मी माझं घरातलं काम वगैरे उरकत होते. माझे समर्थक मला वेळोवेळी फोन करून सांगत होते की ताई आम्ही आहोत, काय जर वाटलं तर सांगा. आणि मी सगळ्यांना सांगत होते हो हो, कुणीही काळजी करू नका. सगळे माझी विचारपूस करत होते. खरं मला आज खूप छान वाटलं की चला हरकत नाहीये, अगदी चिमूटभर का होईना पण माझं काहीतरी कार्य आहे आणि खरंच काळजी आहे लोकांना माझी. बऱ्याच जणांनी, एक आजी तर रडायला लागल्या होत्या की बाई गं तुला काही त्रास नाहीये ना खरंच, म्हणजे ज्या काय अफवा यांनी पसरवणं लावल्या होत्या की कुठं काय गुन्हे दाखल झाले, पोलिसांनी उचलून नेली, त्याच्यानंतर काय तर फरारच झाली. तर माझ्या फ्लॅटच्या समोर पण CCTV footage आहे, कॅमेरा आहे माझ्या फ्लॅटच्या समोर, वैयक्तिक मी लावलेला, आणि माझ्या सोसायटीमध्ये पण CCTV आहे. मी कुठेही गेलेली नाही, मी दिवसभर घरातच आहे बरं का समर्थकांनो, माझ्या शुभचिंतकांनो. हां, आणि दिवसभर काम आवरत होते त्याच्यामुळं, कारण आता कालचा मखर वगैरे सगळं काही पडलेलं होतं ते आवरत होते, त्याच्यामुळं काय लाईव्ह यायला झालं नाही. आता सगळं आवरलं, फ्रेश झाले, म्हटलं चला आता थोडंसं, कारण खूप साऱ्या लोकांच्या कमेंट, खूप साऱ्या लोकांचे मेसेज, खूप साऱ्या लोकांचे फोन, म्हटलं चला आता माझ्या समर्थकांसाठी, माझ्या खरंच चाहत्यांसाठी लाईव्ह येऊन सांगते. अरे बाबांनो, या देशाला संविधान लागू आहे, लक्षात घ्या, या देशाला संविधान लागू आहे बरं का. आणि त्यामुळं आपल्याला अजिबात घाबरण्याची गरज नाहीये. हा, अजिबात घाबरण्याची गरज नाहीये आपल्याला बरं का. हुकुमशाही नाही. राहिला विषय ना, तर मला कमेंटमध्ये जी लोक घाण बोलत असतात ना त्यांना मी शिव्या देत असते. हो, देते मी शिव्या, देणार मी. मी त्या लोकांना शिव्या देते जी लोक कमेंटमध्ये माझी लाईव्ह चालू असताना मला खाली घाण शिव्या देतात, मग मी त्यांना शिव्या देते.
नाही बाबा, अजून तर नाही गेले मी पोलीस स्टेशनला, कारण मला काही बोलवलेलं नाहीये. बोलवतील, त्यांचा काय अर्ज वगैरे स्वीकारला असं कळलंय, बोलवतील पोलीस, त्यांची प्रक्रिया करतील बिलकुलच. आणि त्यामध्ये मी त्यांना कुठं गुन्हेगार वाटली तर माझ्यावर गुन्हे दाखल करतील. मी कोण कुणाची आमदार खासदारांची नाही बाबा, किंवा माझ्या डोक्यावर कुठल्या बड्या नेत्याचा हात पण नाहीये. परंतु आज मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की खरंच जर आज संविधान आपल्या देशाला नसतं, लक्षात घ्या, तर ही लोकं माझ्या घरात घुसली असती, माझा मर्डर केला असता, माझ्यावर रेप सुद्धा केला असता यांनी, जर संविधान लागू नसतं तर बरं का या देशाला. लक्षात घ्या, संविधान किती महत्वाचं आहे आणि संविधान हे गोरगरिबांसाठी किती म्हणजे सुरक्षेचं आहे. जी लोकं म्हणतायत ना की संविधानाने आपलं काही भलं केलं नाही, नाही रे, संविधान सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांच्या भल्यासाठी आहे. आज जर संविधान नसतं ना तर मला घरातून उचलून नेली असती या लोकांनी. आज ते माझ्या घरापर्यंत येऊ शकले नाही, त्याचं कारण कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. हा, आणि त्यामुळंच यांची हिंमत झाली नाहीये माझ्या घरापर्यंत यायची, लक्षात घ्या. हा, थोडीशी माझी इज्जत गेली बाबा इथे. किमान 500-1000 तरी लोक हवे होते ना, 20-25च लोक होते. मला बरं नाही वाटलं ते ऐकून. निदान 1000-500 लोक असते तर बरं वाटलं असतं. बरं ते कोण होते 20-25 लोक? सगळे संभाजी ब्रिगेडचे. आई म्हणजे ब्रिगेडांच्या बुडाला किती मुळव्याध उठलाय त्यांचा, संगीता वानखेडे नावाचा, कळलं? म्हणजे माझं हिंदुत्वाचं काम जे आहे ना ते योग्य पद्धतीने चालू आहे. यांनी जरांगेच्या नावाच्या बॅनरखाली, मराठ्यांच्या बॅनरखाली यांचं जे हिंदू विरोधी संघटना आहेत ह्या एकत्र झालेल्या आहेत. जरांगेच्या बॅनरखाली हिंदुत्व विरोधी जेवढ्याही संघटना आहेत तेवढ्या एकत्रित आलेल्या आहेत. तो त्रिशूल काय बोंबलतो ना दररोज दररोज, ह्या संघाच्या लोकांनी, ह्या RSSच्या लोकांनी, ह्या हिंदुत्ववादी लोकांनी मदत केली नाही आम्हाला, ह्या संघड्यांच्या नादी लागू नका, त्याचं कळतंय. म्हणजे तुम्हाला काय निष्पन्न करायचं होतं या आंदोलनाच्या माध्यमातून, या उपोषणाच्या माध्यमातून तुमच्या, तर हे लक्षात आलेलं आहे समाजाच्या. आणि का बरं मीच एवढी तुमच्या डोळ्यात खुपते? खूप लोक तुमचा विरोध करतायत, मीच नाही करत, पण मीच का? तर मी समाज जागृत तर करतेच, परंतु त्याचबरोबर मी हिंदुत्वाची जी कास धरलेली आहे ना, आणि मी हिंदुत्वाच्या तुम्ही लोक कसे विरोधात आहेत हे जे मी समजावून सांगते ना सर्वसामान्य लोकांना, ते त्यांना पटतंय. आणि त्यामुळं तुम्हाला असं वाटलं की हिचं तोंड दाबणं फार गरजेचं आहे. कुणाला वाटलं? ब्रिगेड यांना. तर ते 20-25 ब्रिगेडी आहेत ना, आले होते पोलीस स्टेशनला, बाकी कोणीही नव्हतं, सगळे ब्रिगेडी होते, 20-25 जण होते ते ब्रिगेडी होते. आणि जो कालपासून आकांत तांडव करत होता ना तो पण उशिराच आला होता म्हणे. तर अशा पद्धतीमध्ये एकंदरीत आजचं जे काय आहे ते कीर्तन झालेलं आहे.
पण मी खरंच सगळ्यांना पुन्हा एकदा सांगते की संविधान आपल्या देशाला किती महत्त्वाचं आहे हे आजच्या किंवा वारंवार घडत असलेल्या घटनांवरून तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच्यामुळं संविधान वाचवायची जबाबदारी ही आपली आहे. नाही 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 नाही, संविधान वाचवणं हे खरंच खूप गरजेचं आहे, खूप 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 गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. <clears throat> चालेल ना स्वरा जगदाळे, अगं तुझं सुद्धा स्वागत आहे, ये बाई तू पण. काय तुमच्या लोकांना मला कुठं उडवायची आहे, कुठं माझं मर्डर करायचंय, तुम्ही करू शकता अगं, काहीच हरकत नाहीये तुम्हाला. अगदी अगदीच अगदीच अगदी बरोबर. त्याचं घर भरलेलं आहे, अगदी खरं आहे तुमचं, भरून ठेवलं त्याने घर. खरं बोलताय तुम्ही. <laughs> पण माझं घर हे संविधानाने भरलेलं आहे. हा, माझ्या घरामध्ये संविधान आहे, त्याच्यामुळं मी त्या गोष्टींना घाबरणारी नाहीये. तुम्ही लोकांनी काळजी करू नका, तुम्हाला काळजी नसावी, अगदीच काळजी नसावी. हो, तर अशा पद्धतीमध्ये एकंदरीत आजचा चिनपाटांनी गोंधळ घातला होता येऊन. चिनपाट, ज्यांना कुत्रं ओळखत नाही गल्लीत मध्ये, हसायला येत होतं. ब्रिगेडी लोक पोस्ट सोडत होते. मराठा विरोधी नाही रे मी, तुमच्यासारख्या धर्मविरोधी लोकांच्या विरोधात मध्ये बंड पुकारलेला आहे. आणि तुमच्या बुडाला किती आग लागली ना संगीता वानखेडे नावाची, ते आज तुम्ही ब्रिगेड यांनी दाखवून दिलं. पण किमान तुमचे ब्रिगेड 20-25च आहेत का रे? सगळे तरी जमा व्हायचे होते ना, सगळे जरी जमा व्हायचे होते, 20-25 जण जमा झालेत. हे काय रे तुम्ही लोक? अगदीच दादूस, नक्कीच नक्कीच नक्कीच. जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी, जय संविधान. अगदी बरोबर. तुमचं नाव काय आहे? काय आहे आयस्प्रिनाथ, काहीतरी नाव आहे तुमचं बघा, मला मराठीत सांगा ना. सावित्रीबाईंना हे किती त्रास झाला हा, त्या नालायकांच्या नादी लागू नका, मूर्ख आहेत ते, तुमचे काम चालू ठेवा. अगदी बरोबर, माझे काम हे कधीच बंद नसणार. ताई मी पण मराठी आहे, पण तुमच्या मताला सहमत आहे. धन्यवाद धन्यवाद. तर अशा पद्धतीमध्ये आजचा गोंधळ झालेला आहे. बाकी यूट्यूबवर काही नाचा आता नाचत असतील, त्यांना कंटेंट भेटलं ना, कंटेंटचे बुक केले यूट्यूबवर. तर चला हरकत नाही आहे, पुन्हा संध्याकाळी मी येईनच लाईव्ह.
तर रजा घेते. बाकी नाचा, कपडे काढून नाचा, <laughs> तिथं काय काय धिंगाणा घाला, कुठं घालायचं तो घाला. तुमच्या बाप्पाला पण भीत नसते मी, कारण संविधान त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे. तुमच्या बाप्पाला पण भीत नसते आणि अशी इंचभर पण मागं येत नसते, कारण माझ्यासोबत संविधान आहे. हां, आणि संविधान माझ्यासोबत आहे, त्यामुळं घाबरण्याचा संबंधच नाही बरं का. भर पण नसते अशी मी मागं सरकत. माझं काम जे चालू आहे ना ते तसंच चालू राहणार, त्यातमध्ये अजिबात बदल होणार नाही. हां हां, संविधानाला धरून करते मी आणि तुम्हाला घोडे लावत राहणार, चुकीच्या लोकांना लावत राहणार, तुमच्या चुकीच्या लोकांना घोडे मी, एवढं लक्षात ठेवा. मला चुकीचं बोललं ना तुम्हाला त्याच पद्धतीमध्ये 10 पट उत्तर मी देणार, जशास तशी आहे मी. हां, जसा समोरचा वागतो ना तशीच मी वागत असते, कुणाच्या बापाला पण घाबरत नसते. सुटा, अजिबात नाही. संविधान लागू आहे या देशाला आणि इथं हुकुमशाही चालणार नाही बरं का, अजिबात नाही. बसा आपलं घरी, बाकी काही करू शकत नाही तुम्ही. सुटा.